लेह शहरात असलेल्या पापसुम विला या होमस्टेच्या मालक मालकिणीचा निरोप घेऊन आज आम्ही सकाळी लवकरच पँगाँग लेककडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. आज आहे चौदा जुलै व आज पहाटे लवकरच आम्ही पँगाँग लेककडे जाण्यासाठी लेह येथून निघालेलो आहोत. आता आम्ही चांगला पास येथे थांबलेलो आहोत. हा लडाखमधील एक उंच डोंगराळ खिंड आहे आणि जी लेह शहराला पँगाँग सरोवराशी जोडते. हा जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात उंच असा मोटरेबल रोड आहे. चांगला या तिबेटी शब्दाचा अर्थ दक्षिण दिशेकडे जाणे असा होतो. या खिंडीला साधू चांगला बाबा यांच्या नावावरून नाव देण्यात आले आहे. लेहपासून खारू व सेकटी गावामार्गे डांबरी रस्त्याने येथे पोहोचता येते. साधू चांगला बाबा यांच्या स्मरणार्थ या खिंडीचे नाव ठेवले गेले आहे आणि त्यांच्या नावाने एक मंदिर देखील इथे बांधलेले आहे. सतरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी फूट उंचीवर हा पास आहे. लेह शहरापासून पँगाँग लेककडे जाताना हा पास लागतो, त्यामुळे पर्यटकांचं हे प्रमुख आकर्षण आहे. आता आपण प्रसिद्ध असा दुर्बुक शोक चौराहा म्हणजे चौकामध्ये आलेलो आहोत. इथे चारी बाजूचे रस्ते एकत्र येतात म्हणून याला दुर्बुक शोक चौराहा असे म्हणतात. हा जो रोड आहे हा पँगाँग लेककडे जातो आणि हा रोड आहे हा नुब्रा व्हॅलीकडे जातो आणि आपण येथे लेह शहरामधून आलेलो आहोत, त्यामुळे हा एक प्रसिद्ध असा चौक आहे. इथे आपण सकाळचा नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत.
काय करू लगेच?
चहा नाश्ता झाल्यानंतर आता आपण पँगाँग लेककडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. रस्ता किती छान आहे पहा आणि आजूबाजूचे डोंगर सुद्धा किती सुंदर आहेत. आजूबाजूचा परिसर आणि रस्ते इतके छान आहेत की मंजिल से बेहतर लगने लगे है ये रास्ते असं वाटायला लागलंय. लेह ते पँगाँग लेक हे अंतर साधारणतः एकशे चाळीस ते एकशे साठ किलोमीटर इतकं आहे आणि ह्या प्रवासासाठी आपल्याला पाच ते सहा तास लागतात. आपला हा संपूर्ण प्रवास अकरा हजार पाचशे बासष्ट फूट उंचीवरून होतो आहे आणि या प्रवासादरम्यान एकही पेट्रोल पंप आपल्याला लागत नाही, त्यामुळे ती काळजीसुद्धा आपल्याला घ्यावी लागते.
इकडे बघा.
पँगाँग लेककडे जात असताना आता आपल्याला असा हिरवागार असा सपाट प्रदेश लागलेला आहे आणि या गवताळ अशा प्रदेशामध्ये आम्हाला एक आश्चर्य पाहायला मिळालं की जे आम्ही आयुष्यात पहिल्यांदाच पाहत होतो. आ हिमालयामध्ये आढळणारा मोठ्या आकाराचा उंदीर म्हणता येईल. त्याला हिमालयीन मॉर्मेट्स असं म्हणतात. आपल्या भारतामध्ये ते फक्त लडाखमध्येच आढळतात आणि विशेष म्हणजे इथे हे खूप मोठ्या संख्येने आढळतात. आम्हाला असं वाटलं होतं की आम्हाला पाहून ते घाबरून पळून जातील. सशासारखा भित्रा प्राणी आहे आणि खरंच तसंच आहे. नंतर मात्र ते आमच्याबरोबर इतके फ्रेंडली झाले की अगदी जवळ बसून आम्ही त्यांच्याबरोबर सेल्फीसुद्धा काढले.
<laughs> हा, हात लावा, चाबल ते.
इकडं बघ, कुठे येते?
Model village Pobrang.
हा, या या साईड.
प्रत्येक मराठी माणसाला ज्या गोष्टीचा अभिमान आहे ती गोष्ट आता इथे आपल्याला पाहायला मिळतीये. पूर्व लडाखमधील पँगाँग सरोवराच्या काठावर चौदा हजार तीनशे फूट उंचीवर आम्ही इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तो पाहण्यासाठी थांबलेलो आहोत. मराठा लाईफ इन्फंट्रीच्या अधिकाऱ्यांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती असलेला आदर व्यक्त करण्यासाठी मराठा लाईफ इन्फंट्री रेजिमेंटचा भाग म्हणून हा पुतळा इथे उभारण्यात आलेला आहे.
शौर्य, दूरदृष्टी व अतूट न्यायाचे प्रतीक असलेल्या या पुतळ्याचे उद्घाटन General Officer Commanding Fire and Fury Corps Lieutenant General Hitesh Bhalla यांच्या हस्ते करण्यात आले. ते मराठा लाईट इन्फंट्रीचे कर्नल देखील आहेत. देशभरात छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श मानणारा वर्ग मोठा आहे. उत्तरेकडील सीमेवरील अत्यंत आव्हानात्मक भागात हा पुतळा उभारणे म्हणजे देशाचे सामर्थ्य दर्शविण्यासारखे आहे. चीन आणि भारत यांच्यात झालेल्या युद्धानंतर या भागात अनेकदा संघर्ष पाहायला मिळाला आहे. या भागात महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणे म्हणजे ही प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाची बाब आहे. नयनरम्य असा पँगाँग सरोवराच्या काठावर असलेला व हिमालयाच्या कुशीत वसलेला हा शिवाजी महाराजांचा पुतळा पाहून असलं भारी वाटतंय म्हणून सांगू. आणि इतक्या दुर्गम भागामध्ये देशाची सेवा करणाऱ्या आपल्या सर्व भारतीय सैनिकांना सुद्धा सलाम करावासा वाटतो. आणि आता जे आपण पाहतोय तेच हे सुप्रसिद्ध असं पँगाँग सरोवर. फक्त डोळ्यांनी अनुभवायचं. वेगवेगळे रंग आपल्याला या पाण्यामध्ये दिसतात. पँगाँग लेक हे पूर्व लडाख आणि पश्चिम तिबेटमध्ये पसरलेले एक मोठे सरोवर आहे, ज्याची उंची अंदाजे चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे पन्नास मीटर आहे. हे जगातील सर्वात उंच खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे, जे आपल्या निळ्या रंगाच्या पाण्यामुळे आणि आजूबाजूच्या रखरखीत पर्वतांच्या पार्श्वभूमीमुळे प्रसिद्ध आहे. या सरोवराची लांबी जवळजवळ एकशे पस्तीस किलोमीटर आहे. त्याचा खूप मोठा भाग चीनमध्ये आहे, तर काही भाग भारतामध्ये आहे. पँगाँग त्सो या नावाचा अर्थ तिबेटी भाषेत उंच गवताळ तलाव असा होतो. या सरोवराचे रंग बदलते पाणी पर्यटकांना आकर्षित करते. वेगवेगळ्या वेळी पँगाँग सरोवराचे पाणी निळे, हिरवे आणि लाल दिसते. सूर्यप्रकाश आणि बदलते वातावरण यामुळे हा फरक आपल्याला दिसतो. अनेक प्रसिद्ध अशा चित्रपटांचं शूटिंग या सरोवराच्या काठावर झालेलं आहे. हिवाळ्यात हे सरोवर पूर्णपणे गोठून जाते. हिवाळ्याच्या काळात संपूर्ण तलाव गोठलेला असूनही येथे स्थलांतरित पक्ष्यांच्या काही प्रजाती पाहायला मिळतात.
या इथे ज्या ज्या चित्रपटांचे इथे शूटिंग झालेले आहे त्याचे पोस्टर लावलेले आहेत.
नाही नाही, ह्या पिक्चरची शूटिंग झालेली आहे.
आणि सर्वात प्रसिद्ध असा थ्री इडियट्स पिक्चर काही भाग या इथे शूट झालेला आहे व त्याचीच आठवण म्हणून इथे थ्री इडियट्स मधले काही सीन दिलेले आहेत, ज्यावर आपण सेल्फी काढू शकतो, फोटो काढू शकतो.
नाही, इथं थ्री इडियट्सची.
पँगाँग सरोवर हे एक खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे, जे इंडोर हे एक सरोवर प्रकारामध्ये मोडते. याचा अर्थ या सरोवरातून पाण्याचा निचरा बाहेर कुठल्याही नदी किंवा समुद्रात होत नाही. आणि विशेष म्हणजे हे खाऱ्या पाण्याचं सरोवर असून सुद्धा हिवाळ्यामध्ये पूर्णतः गोठतं. सुप्रसिद्ध अशा थ्री इडियट्स पिक्चरचं शूटिंग इथे झालेलं आहे. त्यामुळे इथे आल्यानंतर असा वेडेपणा नाही केला तर कसं चालेल, बरोबर की नाही?
Is well.
Pangong सरोवराच्या काठावर अशा पद्धतीने सुंदर सुंदर असे सेल्फी पॉइंट व फोटोशूटसाठी पॉइंट तयार करण्यात आलेले आहेत व या गोष्टीमधून येथील स्थानिकांना रोजगार सुद्धा उपलब्ध होतो. त्यामुळे इथे आल्यानंतर या गोष्टी करायला अजिबात लाजू नका. पँगाँग लेकच्या काठावर निवांत वेळ घालवणं ही सुद्धा एक पर्वणीच आहे. उंचच उंच हिमालयाच्या बर्फाच्छादित टेकड्या आणि त्याच्या पार्श्वभूमीवर असलेलं हे निळ्या रंगाचं सुंदर असं पँगाँग सरोवर. लेह लडाखच्या ट्रिपवर तुम्ही जर आलात तर पँगाँग सरोवराला भेट द्यायला विसरू नका.
Yes.
येथील स्थानिक लोकांकडून खरेदी करण्यासही विसरू नका. कधी येताय मग तुम्ही पँगाँग लेक पाहायला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट जरूर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया पुढील भागात.